आजच्या आपल्या या मोठ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी सकाळी सकाळी गव्हाच्या शेताकडं गेली होती, तर मग तिथं मला काय बघायला मिळालं हे बघायला मिळणार आहे. त्याच्यासाठी आपला मोठा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि एक रेसिपी पण आहे, ती पण तुम्हाला बघायला मिळणार आहे. चला तर मग. सकाळी सकाळी पक्षी पण चालले तर सगळं. चल बाळा पुढं. किती जरी थंडी असली तरी त्यांना कळतंय चरायला, त्यांची त्यांची वेळ कळते. आपण आपलं घरटं सोडून जायचं. सगळेजण निघाले तर बघा. थंडी म्हणून आपण किती वेळ कुडकुडत झोपतोय घरात. थंडी आहे, उठू वाटत नाही, उठू वाटत नाही. पण पक्ष्यांचं तसं काय सुद्धा नसतं. एवढं भारी वातावरण आहे सकाळी सकाळी, सगळा पक्ष्यांचा किलकिलाट, पक्ष्यांचा सगळा आवाज. जवळ तलाव असल्यामुळं ना सगळ्या पक्ष्यांची घरटी इकडंच गेलेली आहे. ती की तुम्हाला दिसत असतील, एवढे भरपूर सगळे पक्षी आता उठलेले आहेत आणि चालले ते त्यांच्या घरापासून, घरातनं असं वाटतंय मला. एवढे सगळे गोल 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 फिरायला लागले ते सगळे. आपापल्या मार्गाने जाण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. तुम्हाला त्यांचा आवाज ऐकू येत असेल, त्याच्यामुळे मी थोडा वेळ बोलत नाही. तुम्हाला पक्ष्यांचा आवाज घ्यायचा असेल तर. श्लोक पळ की बाळा. तिथं नाही मग. सकाळी सकाळी गव्हाच्या शेतात येणं म्हणजे बर्फाच्या रानात आल्यासारखं वाटायला लागलंय, का नाही? एवढं थंड आहे ते सगळं भिजवलेलं आणि जवळच पाण्याचा तलाव असल्यामुळं ना एकदम थंड थंड भिजवलेलं पण आहे त्यात. छान भरपूर अशी लोंबी पडायला लागली आता आपल्या गव्हाला. हे असं पूर्ण ह्याच्यावर हे आहे, दैवार असल्यासारखं आहे, पाणी असल्यासारखं. हे सगळं <coughs> अंगाला लागतंय आपल्या. छान सगळीकडनं लोंबी पडायला लागली बघ, एकदम भारी. आणि पक्षी तरी उडायला लागले ते एकदम छान वाटायला लागले की इथंच बसावं. पण आज हे आहे, शनिवार आहे, सकाळची शाळा आहे. पण कुठं लागायला लागलाय माहितीये का हो? एवढा झाला एवढा. अजून म्हणते की ही लोंबी जशी पडल तसा गहू लांबतो. अजून केवढा उंच येतोय काय माहिती. पहिल्यांदाच गहू केलाय पण एकदम छान आमचा गहू आलाय. मला याच्यातनं नीट चालायला पण येणार, कारण ही सगळं असं धक्का लागला ना की लगेच मोडून पडतंय. त्याच्यामुळं तुम्हाला आमचा गहू कसा वाटला मला नक्की सांगा बरं का. आणि तुमच्या शेतात काय आहे ते पण मला नक्कीच सांगा कमेंट करून.
आणि सगळा पूर्ण गहू एकदम असा निसवलेला आहे. आता त्याला लोंबी पडलेली आहे आणि चांगली भरपूर चांगली अशी लोंबी पडली आहे. याच्यात गव्हाचं बिया दिसतात आपल्याला. आता मी आतमध्ये जाऊन आली तर माझी कपडे सगळी वल्ली वल्ली झाले ती, याच्यावर दैवात पडलंय त्याच्यामुळं. आणि तर थंडी पण लय वाजायला लागली. चला आता जाऊया श्लोकवर. मोजायला येते का तुला हे सगळं पक्षी?
नाही.
<laughs> किती आहेत?
लय आहेत.
मोठं पण आहे तर छोटं पण आहे. जाऊ नको तिकडं, कुसळ आहे. चल पळ आता, चल फास्ट पळत चल. आज शनिवार असल्यामुळे जास्त वेळ काय व्यायाम करायला येत नाही, शाळेची वेळ होते लगेच. सूर्यदेव तिकडनं दर्शन द्यायला लागलेत बघ, यायला लागले थोडे थोडे बाहेर. हे असं एवढं उंच आहे ना आमचं चढायचं, एवढं चढताना दम भरतो. चला. आज शाबू करते डब्याला द्यायला. अगोदर चहा ठेवती, मग चहा ब्रेड खावा, मग लगेच हे कर. उशीर झाला आज लय शाळेला. चटणीचा तुला नाही आवडत का शाबू?
नाही.
तुला?
नाही.
त्याच्यात पण उशीर झालाय तरी पण चालू आहे दोघांचा अजून. चटणीचा नाही, मिरचीचा नाही. अगोदर दादाला करते थोडा, मग तुला करते.
मला आधी कर.
काल भिजू घातलेला होता ना शाबू, तुम्हाला सारखा खा वाटतो शाबू, म्हणून म्हणलं आज डब्याला शाबू द्यावं.
कुठे बसली?
तू ऍपल खा की तोपर्यंत एक घेऊन. छान ब्रेड खाती का मग?
जाम बिस्किट खाते.
बिस्किट बर. ब्रेड कालचं लय शिल्लक राहिले तर संध्याकाळी काय करू आपण?
क्रॅकरचं बिस्किट घेऊ का?
ब्रेड आमलेट करू म्हणजे ती खा पटपट बाळा. दोन प्रकारचा शाबू करून दिलाय दोघाला, संपून यायचं सगळा घरी. तिचा पण नाश्ता चाललाय तिकडं.
पुढं पुढं ग राडा करत चालली.
उठ तू, डब्याच्या पिशव्या आण, जा जा, पॅन्ट घे वर.
माझी बॅग.
चला चला उठा.
5 मिनिटं नाडी बांधतो घ्या.
शनिवारच्या शाळेला एवढी घाई होती ना, त्यात थंडी असल्यामुळे तर लईच घाई होती. ओ मॅडम उठा.
उठते उठते.
चल.
नुसतं नुसतं आम्ही डान्स करणार आहे, आम्ही डान्स.
बर चल.
डान्स करायचा.
आता माझी घरातली सगळी कामं झाली, पण मी वाट बघत होती तुम्ही शाळेतनं कधी येताय, कारण ही भाजी बनवायची आपल्याला ही मुंडीची, तर ह्याची रेसिपीच मला शूट करायची होती, तर कोण नव्हतं म्हणून श्लोकन ओवी आता शाळेतनं आले ती, तर भूक पण भरपूर लागली. पटकन आपण ह्याची भाजी बनवूया. खोबऱ्याचा एक छोटा खोबळा घेतला मी आणि थोडासा अद्रकचा तुकडा आणि एक लसणाचा गड्डा आणि थोडीशी कोथिंबीर रानात आणली शोधून शोधून. आता आपली कोथिंबीर संपत आली ना, तर ह्याचं मिक्सरमध्ये अगोदर वाटण करून घेते मी. पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि इकडं तोपर्यंत आपली ही पेस्ट तयार करून घेतली. पाणी चांगलं गरम झालंय, आता उकळायला लागले पाणी. पाणी साईडला काढून ठेवते, फोडणी द्यायला ठेवते.
गॅस किती गरम आहे, ऊब लागती त्याची लय.
काय?
गॅसची ग.
एवढी छोटी छोटी आपली बाळा असते ती, पण ती दोघं पण आज शाळेला गेली, त्याच्यामुळं मला शूट घ्यायला कोण नव्हतं. तर बघा मला त्यांची वाट बघत बसायला लागले. एवढी छोटी छोटी माझी पण बाळा आहे ती पण मला मदत करते, ती शूट तीच घेते ती बरं का. त्यांना एकदा सांगितलं की त्यांच्या लक्षात राहतंय, त्याच्यामुळं भरपूर मेहनत आहे माझ्या बाळांची पण माझ्या या ब्लॉगच्या मागे. माझा मोठे ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघत जा, कारण ना भरपूर कष्ट आहे बरं का ह्याच्यामध्ये. जरा जास्त अशी तेलकट भाजी असली ना तरी आली तर छान लागते, त्याच्यामुळे थोडंसं मुंडीच्या भाजीला थोडं जास्त तेल टाकायचं. चार चार पळ्या तेल टाकले मी आता. तुम्हाला जर जास्त तेलकट भाजी आवडत नसलेल्या किंवा तुम्ही खात नसाल तर कमी पण टाकलं तर चालतंय. आपण मटणाची भाजी कशी बनवतो बोकडाच्या, सेम तशीच भाजी मुंडीची पण बनवायची, बाकी काय बदल नाही करायचा त्याच्यामध्ये. फक्त मुंडी जास्ती ती जास्त शिजवून घ्यायची, म्हणजे त्याचं पूर्ण चव त्याच्यामध्ये उतरते आमटीमध्ये. शाकाहारीवाल्यांसाठी सॉरी बरं का, तुमच्यासाठी आज काय शूट नाही केलेलं मी, नॉनव्हेजचं शूट केलंय त्याच्यामुळं. ओय मला पळी दे बाळा.
बघ.
दुसरी दी मोठी बाळा, मोठी तो किती भांड्यात आहे बघ. मसाला चांगला केला म्हणजे भाजी तांदूळ.
ह्याच्यात मी कुठलं फक्त ही खोबऱ्याचाच मसाला केलेला असतो ते टाकते, बाकीचा कुठलाच म्हणजे विकत आणलेला मसाला टाकत नाही. काळं तिखट फक्त टाकायचं, बाकी कोणता मसाला नसतं टाकायचं. चिकनच्या भाजीला दुसरा मसाला असला तर चालतं, छान होती, पण ह्या भाजीला काय गरज नसती, राहू दे. आता आमटी करायची, त्याच्यामुळे मीठ जरा जास्त टाकते मी. हळद तर आपण अगोदर टाकलेलीच असती. आणि काळं तिखट आई साहेबांनी दिलेलं काळं तिखट आता संपत आलंय, पण ह्याच्या भाजी एकदम भारी होती ते बरं का. थोडं तिखटच करते हा, उगं नॉर्मल, उगाच थोडी आपली चटणी, कलर पण छान येतो, टेस्ट पण जरा वेगळी येते, म्हणून आंबारी चटणी असते ती थोडीशी टाकली, एकदम थोडी चिमूट.
तिखटच कर.
नाही टाकली तरी पण चालतंय, तसं काही नाही. तेलामध्ये चांगला मसाला ही खोबऱ्याच्या मसाल्यामध्ये काळं तिखट हे सगळं मस्त भाजून घ्यायचं व्यवस्थित. एकदम छान असा आपला मसाला भाजायला लागलाय आता. मुंडी तशी रात्रीच आणली बरं का, पण रात्री अर्ध्याचं कालवण केलं होतं आणि आता अर्धी राहिली, त्याच्यामुळे तुम्हाला थोडी वाटते, नाहीतर तुम्ही म्हणाल की एवढी थोडीशी मुंडी कशी काय. पण रात्रीच मला शूट घ्यायचा होता, पण लाईटीचा पण प्रॉब्लेम असतो आणि श्लोकचा क्लास पण असतो, त्याच्यामुळं म्हणलं सकाळीच रेसिपी शेअर करावी. थंडीमुळं पूर्ण असं आळून बसल्यासारखं झालं ही, म्हणून ह्याच्यात हां बाजरीच्या भाकरी केल्या ते तुम्ही याच्या अगोदरच करून ठेवल्या त्या, बाकी सगळं काम पण करून घेतलं.
इकडं गरम गरम भाकरी पण झाली ते.
म्हणलं तुम्ही आलं की लगेच ही करून घेऊया, गरम गरम खायला येईल. चांगला मसाला आता भाजत आलाय आपला. थोडं पाणी टाकलेलं असतं ना आम्ही बारीक करताना, त्याच्यामुळं मसाला जरा भाजायला वेळ लागतो, पण ती व्यवस्थित बारीक होतं पाणी टाकल्यावर. थोडं खोबरं हे किसल्यावर पण तसं बारीक होतं, पण जरा नाही किसत जास्त, आता एवढा वेळ पण नाही. मस्त असं गरम पाणी वतल्यामुळे एकदम छान कलर आलाय त्याला. त्या फोडणी दे एकदम भारी फोडणी बसली आणि सुवास पण एकदम छान सुटायला लागलाय. आता अजून ह्याच्यामध्येच गरम पाणी वतून मी टाकते. मुंडीचं मटण खाण्यापेक्षा ना आमटी एकदम भारी लागते बरं का. आमटी खाण्याची मजा भारी आहे. तर जे काही शाकाहारी असतील त्यांना ही घाण वाटणार किंवा ही काय पण खाते ते असं वाटणार, वाटतं तसं. मी पण अगोदर <laughs> शाकाहारीच होती, पण हळूहळू मी पण खायला शिकले.
आपल्याला जेवढा वेळ आता ही भाजी शिजू द्यायची, म्हणजे मटण तर चांगल्या प्रमाणात आपण अगोदरच शिजवून घेतलं. मग 5 मिनटं शिजू दिली तर बास झालं, जास्त वेळ का शिजायची गरज नाही आता या भाजीला. तर माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे ते कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ जर आपला मोठा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.